माननीय नेत्यांनी व्यक्त केल्यानंतर आपल्याला आमंत्रित करण्यात आलंय. आमच्या आमंत्रणावरून आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियाच्या सगळं प्रतिनिधीचे मी या ठिकाणी स्वागत करतो व आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
भाजपाचे उमेदवार नांदेड लोकसभेचे मतदारसंघातील प्रतापरावजी चिखलीकर, नांदेडचे महानगराचे अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, प्रवीण सालेजी, माजी आमदार पोकर्णाजी, पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले नांदेडमध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित सहकारी मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की आजची पत्रकार परिषद प्रामुख्याने जे भाजपाने जो मॅनिफेस्टो जो काल 14 तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, त्या जाहीरनाम्याच्या अनुषंगाने त्यातल्या ठळक बाबी आणि त्यातल्या असलेल्या महत्त्वाच्या गोष्टी संदर्भामध्ये आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत हा संदेश किंवा जाहीरनाम्याची अधिक माहिती पोहोचावी या अनुषंगाने आपल्याला विनंती करण्यात आलेली आहे. आपल्याला कल्पना आहे, सन्माननीय मोदी साहेबांनी या जाहीरनाम्याला संकल्पपत्र असं संबोधलेलं आहे आणि भाजपासाठी केवळ घोषणापत्र नाही तर त्याला भाजप का संकल्प, मोदीजी की गॅरंटी असे नावही देण्यात आलेलं आहे. म्हणजे हे मोदी साहेबांनी त्याला गॅरंटी या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्या संदर्भामध्ये देशाचा पंतप्रधान या नात्याने गॅरंटी या ठिकाणी दिलेली आहे. आणि आश्वासक व जाहीरनाम्याची पूर्ततेविषयी सुद्धा कटिबद्धता दर्शवणारी ही हा एकंदरीत जाहीरनामा आहे. 140 कोटी भारतीयांच्या महत्वाकांक्षा पूर्ण करणे हे या जाहीरनाम्याचं ध्येय आहे. सर्वसामान्यांना प्रतिष्ठा मिळवून द्यावी, त्यांच्या जगण्याचा मार्ग हा सुधारला पाहिजे, त्यांचा दर्जा उंचावला पाहिजे, त्यांना विकासाची पुरी संधी मिळाली पाहिजे.
आणि त्या अर्थाने 4 जूनला केंद्रामध्ये पुन्हा NDA सरकार येईलच आणि त्या आल्यानंतर, सरकार आल्यानंतर, नवे सरकार आल्यानंतर संकल्प पत्राच्या अंमलबजावणीवर तातडीने काम सुरू करण्याचे त्यांनी घोषित केलेले आहे. एक कालमर्यादा या सगळ्या जाहीरनाम्यामध्ये निश्चित आहे. पहिल्या 100 दिवसात कार्याचा कृती आराखडा आधीच तयार करण्यात आलेला आहे. अब की बार 400 पार आणि त्यानंतर हा संकल्प जाहीरनामा आणि त्यातून त्याच्या अंमलबजावणीचा सरकार आल्याबरोबर 100 दिवसातील कार्याचा कृती आराखडा म्हणजे एवढा रोडमॅप हा तयार करण्यात आलेला आहे आणि सरकार स्थापन होताच त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू होणार आहे. आपण पाहाल, सर्वात महत्वाचं म्हणजे 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र म्हणून उभे करण्याचा संकल्प हा सर्वात मोठा संकल्प त्यांनी घोषित केलेला आहे. म्हणजे कालमर्यादा निश्चित केलेली आहे. विकसित भारताची कल्पना जी आहे ती सुद्धा केवळ घोषणा नसून 2047 पर्यंतची पूर्तता करण्याचा सुद्धा त्याच्यामध्ये संकल्प आहे. आणि हा संकल्प पत्र तयार करण्याच्या अगोदर भाजपाने लोकांकडून सूचना मागवल्या होत्या. पक्षाकडून त्या देशभरातून तब्बल 15 लाख सूचना या प्राप्त झाल्या. नमो ॲप वरून 4 लाख सूचना या प्राप्त झाल्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तब्बल 10 लाख सूचना या भाजपकडे प्राप्त झाल्या. म्हणजे खऱ्या अर्थाने देशवासियांनी देशासाठी तयार केलेला हा जाहीरनामा आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे हे लोकांनी तयार केलेला जाहीरनामा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांची इन्व्हॉल्वमेंट या जाहीरनाम्यामध्ये आहे. त्यामुळे लोकांसाठी असलेला हा जाहीरनामा आहे. हा जाहीरनामा प्रामुख्याने युवा वर्ग, शेतकरी, महिला व गरिबांसाठी समर्पित केलेला असा हा जाहीरनामा या ठिकाणी आहे. एक फोकस त्याच्यावर ठेवलेला आहे. कुठल्या कुठल्या वर्गावर त्यावर लक्ष देण्यासाठी त्यांनी हा जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीने तरुणांसाठी भरती परीक्षा घेतली जाईल, तरुणांना सेवेत सामावून घेतलं जाईल, पारदर्शक पद्धतीने सरकारी भरती सुरू, पेपर फुटीला आळा, हा त्याच्या काही महत्वाच्या बाबी आहेत. अनेक वेळा आपण पाहतो की UPSCचा पेपर फुटला, MPSCचा पेपर फुटला, कुठे काही प्रॉब्लेम झाले, असे अनेक विषय आपण अनुभवलेले पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये खूप रोष लोकांमध्ये निर्माण होतो. तरुणांमध्ये अभ्यास करतात, मेहनत करतात, अशा काही घटना घडल्या तर खूप त्यांना मनस्ताप समोर जावं लागलं आणि त्यामुळे पारदर्शक पद्धतीने भरती प्रक्रिया झाली पाहिजे आणि पेपर फुटीला आळा घालण्याच्या संदर्भात कायदा आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे महत्वाची बाब आहे. स्टार्टअप इकोसिस्टम आणि फंडिंगचा विस्तार, स्टार्टअपना त्यामध्ये मेंटॉरशिप, सरकारी खरेदीमध्ये स्टार्टअप्सना प्रोत्साहन, उत्पादन क्षेत्रामध्ये रोजगाराला अधिक संधी मिळावी आणि उच्च मूल्य सेवांसाठी ग्लोबल सेंटर्स, उद्योजकतेच्या भावनेला चालना देण्यासंदर्भामध्ये, एंटरप्रेनर्सला चालना देण्यासंदर्भामध्ये त्याचा उल्लेख आहे. मुद्रा कर्ज अंतर्गत कर्ज मर्यादा जी 10 लाखापर्यंत होती ती आता 20 लाख करण्याचा मनोदय या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना केंद्राकडून व महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येकी 6,000 रुपये, आता ते अशी एकूण 12,000 रुपयाची वार्षिक आर्थिक मदत ही सुरूच राहणार आहे. अगोदर केंद्राचे 6,000, राज्य सरकारचे 6,000, दोन्ही मिळून 12,000 रुपये किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा सुरूच राहील. पंतप्रधान पीक विमा योजना अधिक सक्षम केली जाईल, अधिक मजबूत केली जाईल आणि अधिक सोपी कशी करता येईल, ती आता क्विकलिस्ट आहे, ती कशी सोपी करता येईल याच्यावर सुद्धा जोर देण्यात आलेला आहे. प्रमुख पिकांच्या MSP मध्ये दरवर्षी वाढ सुरू आहे. पुढेही 22 पिकांच्या MSP मध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करण्याचा मनोदय या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. सिंचन सुविधांचा विस्तार, भाजीपाला उत्पादन आणि स्टोरेजसाठी सुद्धा नवीन क्लस्टर्स त्या ठिकाणी उभं करण्याचा मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे. महिलांसाठी आतापर्यंत 1 कोटी ग्रामीण महिलांना लखपती दिदी बनवले. पुढे 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवून त्यांना अधिक सक्षम करणार. महिला बचत गटांना सेवा क्षेत्राशी जोडले जाईल, म्हणजे सर्व्हिस सेक्टरशी जोडले जाईल. महिला बचत गटांची उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवली जातील. औद्योगिक व व्यावसायिक क्षेत्रातील महिलांसाठी वसतिगृह बांधून त्यामध्ये शिशुगृह सारख्या मूलभूत सुविधा सुद्धा देण्याचा मनोदय त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे.
महिलांच्या बाबतीमध्ये ॲनिमिया, स्तनाचा कर्करोग, ऑस्टिओपोरोसिस, सर्वायकल कॅन्सर यांच्यासारख्या समस्येवर विशेष लक्ष देण्याचा मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि विशेष मोहीम राबवून महिलांमध्ये गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग पूर्णपणे नाहीसा करण्याच्या बाबतीत सुद्धा मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की नारी शक्ती वंदन कायद्याची अंमलबजावणी ही कठोरपणे करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका आहे. पोलीस ठाण्यामध्ये शक्ती डेस्क, महिला हेल्प डेस्क स्थापन ऑलरेडी करण्यात आलेलाच आहे, पण वेळेवर तपास आणि तक्रारीचे निराकरण करण्यासाठी त्याचा विस्तार केला जाईल. एमर्जन्सी रिस्पॉन्स सपोर्ट सिस्टम विस्तार करून आपत्कालीन हेल्पलाईन 112ची क्षमता सुद्धा वाढवण्यात येईल. रेल्वेसाठी नवीन रेल्वे ट्रॅकचे बांधकाम, प्रवासी आणि माल वाहतूक क्षमता वाढवण्यासाठी रेल्वे नेटवर्कचा विस्तार, दरवर्षी 5000 किलोमीटर नवीन ट्रॅक जोडले जातील. आपल्यासाठी महत्वाची बाब आहे, दरवर्षी 5000 नवीन किलोमीटर ट्रॅक जोडले जातील. मराठवाड्याला नक्की त्यातून फायदा होणे अपेक्षित आहे. आणि खासदार म्हणून रेल्वे ट्रॅकचा विस्तार करण्यामध्ये मराठवाड्याचा अंतर्भाव अधिक कसा होईल याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. तिकिटांची उपलब्धता वाढवून वेटिंग लिस्ट कमी करू. कवच ट्रेन सुरक्षा प्रणालीचा विस्तार आहे. 1300हून अधिक रेल्वे स्टेशन्सचा जागतिक दर्जाचा मानकावर पुनर्विकास आपण पाहतोय की आपल्या जिल्ह्यात सुद्धा नांदेड आहे, मुदखेड आहे, इथे किनवटमध्ये आहे, असे अनेक रेल्वे स्टेशन आपल्याकडे नव्याने होऊ लागलेले आहेत आणि त्याचा दर्जा सुद्धा अधिक चांगला करण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर जागतिक दर्जाच्या वंदे भारत, अमृत भारत, नमो भारत ट्रेनचा विकास आणि निर्मिती हा त्याचा एक महत्वाचा भाग आगामी काळात राहणार आहे. आधुनिक ट्रेनचा या नेटवर्कचा विस्तार हा अपेक्षित आहे. लांब पल्ल्याच्या आरामदायी प्रवासासाठी वंदे स्लीपर ट्रेनची सुरुवात आणि प्रादेशिक कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्यावर भर आहे. मेट्रो ट्रेनचा नेटवर्कचा विस्तार त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. त्यामुळे रेल्वे सिस्टममध्ये आमूलाग्र बदल करून नवीन रेल्वे, अधिकचे ट्रॅक आणि अति जलद सेवा रेल्वेची करण्याच्या बाबतीमध्ये महत्वाचा विषय आहे. काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक स्थळांचा विकास हा अपेक्षित आहे. श्रीराम दर्शनासाठी जगभरातून येणाऱ्या कोट्यावधी भाविकांच्या सोयीसाठी अयोध्या नगरीचा सर्वांगीण विकास, प्रभू रामाच्या वारसाचे जतन आणि संवर्धन केले जाईल.
आणि रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या स्मरणार्थ रामायण उत्सव जगभरात साजरा करण्याचा मनोदय या ठिकाणी या याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर योग आणि आयुर्वेदाचा जगभर प्रचार प्रसार हाही भाग आहे. भारतातून बेकायदेशीरपणे नेण्यात आलेल्या भारतीय शिल्प आणि कलाकृती परत आणण्याचा सुद्धा मनोदय या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय सामाजिक हिताच्या योजना, विद्यमान कल्याणकारी योजनांचा सर्वसामान्यांना अधिक लाभ मिळण्यासाठी त्याचा विस्तार केला जाईल. मोफत धान्य योजनेला 5 वर्ष मुदतवाढ देण्यात, आजही ती योजना चालू आहे, तिला पुढच्या 5 वर्ष मुदतवाढ देण्याचा विषय आहे. PM आवास योजनेअंतर्गत गरिबांसाठी आणखी 3 कोटी नवीन घरं आणण्याचा मनोदय आहे. घरोघरी पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा, उज्ज्वला गॅस योजनेचा विस्तार पाईप गॅसने योजनेपर्यंत करण्याचाही त्याच्यामध्ये मनोदय आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत करोडो कुटुंबांना शून्य वीज बिल, सोलार लाइटिंग ज्याला म्हणू, प्रत्येकाच्या घरामध्ये गरिबांसाठी ही योजना अतिशय महत्वपूर्ण आहे. आणि 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक व तृतीय पंथांना आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत 5 लाखाचे मोफत उपचार, 5 लाखापर्यंत मोफत उपचार करण्याचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. जनऔषधी केंद्राचा देशभर विस्तार केला जाईल. औषधावरील 80% सवलत ही जी आज आहे ती कायम पुढे ठेवण्याचाही त्याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एक राष्ट्र एक निवडणूक, वन नेशन वन इलेक्शन हा निर्धार जो प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला होता, त्याची एक समिती माजी राष्ट्रपती श्री कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती, त्यांनी आपला अहवाल दिला, तो स्वीकृत झालेला आहे. पण ती अंमलबजावणी सुद्धा त्याचा उल्लेख आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पंतप्रधानांनी केलेला आहे. तो विषय कार्यान्वित करण्याच्या बाबतीमध्ये त्याचा उल्लेख आहे. भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था करण्यासंदर्भात त्या ठिकाणी उल्लेख आहे. चंद्रयान मोहीम यशस्वी झाल्यानंतर आता गगनयान मोहिमेअंतर्गत 2025 मध्ये अंतराळवीरांना अंतराळात पाठवले जाईल. आतापर्यंत जी म्हणजे कोणी त्याच्यावर अंतराळवीर नसताना आपण चंद्रयान सोडलं होतं, आता यापुढे ॲस्ट्रॉनॉट्स त्यांना त्यात पाठवून यशस्वी पुढची मोहीम करण्याचा मनोदय आहे. G20च्या यशस्वी आयोजनानंतर 2036 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचे यजमानपद मिळवण्यासाठी तयारी सुरू झाली. ऑलिम्पिक स्टार गेम सुद्धा करण्याचं केलेलं आहे. त्याचबरोबर भाजपाने मागील लोकसभा निवडणुकीत आश्वासन दिली होती त्याचा उल्लेख मला करणं क्रमप्राप्त आहे. त्यामध्ये राम मंदिर, किसान क्रेडिट कार्ड, 1 लाखापर्यंतच्या कर्जावर 0% व्याजाने टक्के व्याजदर, शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 आर्थिक मदत, अभियांत्रिकी महाविद्यालयातील जागामध्ये वाढ, जमिनीच्या सर्व कागदपत्रांचे डिजिटायझेशन, सर्व घरामध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, गरीब कुटुंबांना LPG connection, राष्ट्रीय महामार्गावर दुप्पट वाढ, 75 नवीन वैद्यकीय महाविद्यालय, रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण, रेल्वे रुळांचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर, लघु सूक्ष्म आणि मध्यम उद्योगासाठी सिंगल विंडो सिस्टम, आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय, तीन तत्कालीन विरोधात तीन तलाक विरोधात कायदा आदींचा समावेश त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे या निवडणुकीत मोदींच्या गॅरंटीला उत्तम प्रतिसाद हा निश्चित मिळत आहे. गॅरंटी कोण देतो याला महत्व आहे. देशाचे पंतप्रधान ज्या अर्थी देशाला गॅरंटी देत आहे त्याचा अर्थ गांभीर्याने लोकांना कळतंय की गॅरंटी ही रिवोक होणार नाही, ही गॅरंटी नक्की अंमल होईल याबद्दल सामान्य माणसाला, आणि म्हणून इथं उल्लेख केला किती गोष्टीचा अंमल त्याच्यामध्ये आतापर्यंत करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा उल्लेख मला मुद्दाम करायचा आहे. एकीकडे त्यावेळेस मोदीजी म्हणतात अबकी बार 400 पार, विकासाच्या मुद्द्यावर मतं मागितली जात आहेत, त्यावेळेस दुसरीकडे केवळ अपप्रचार आणि गैरसमज निर्माण करण्यासाठी सुद्धा विरोधी पक्ष हा प्रयत्न करत आहे. एक मोठा अपप्रचार असा केला जात आहे की संविधान बदलण्यासाठी 400 पारचा नारा हा दिला जात आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, बाबा पंतप्रधानांनी स्वतः नागपूरमध्ये कन्नानमध्ये झालेल्या सभेमध्ये त्याचा उच्चार केलेला आहे की आम्ही असा कुठलाही कॉन्स्टिट्युशनल चेंज करणार नाही, संविधानामध्ये कुठलाही असा बदल करणार नाही. आणि त्याला त्यांनी अजून एक दुजोरा देत असताना सांगितलं की सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, सर्वोच्च न्यायालयाचं एक जजमेंट आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलंय केंद्र सरकारकडे किती बहुमत असलं तरी संविधानाच्या मूळ गाभ्याला बदलता येणार नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा सर्वांनाच मान्य आहे आणि भाजपने सुद्धा कधीही संविधानामध्ये बदल करण्याचा विषय उद्भवत नाही अशा प्रकारचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे मला वाटते की हा विषय महत्वाचा आहे. कुणाची आरक्षण रद्द होणार नाही. संविधानाने दिलेली आरक्षण आहेत SC STच्या बाबतीत. तर मुळात या सगळ्या गोष्टीचा उल्लेख यासाठी करतोय, या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये जो अपप्रचार सुरू आहे त्या बाबतीमध्ये खुलासा मुद्दा मी या ठिकाणी करत आहे. त्यामुळे मला वाटतं की आजचा जो मूड ऑफ the nation आहे तो मोदी साहेबांच्या बाजूने आहे, भाजपच्या बाजूने आहे आणि निश्चितच 400 पार करून आगामी सरकार हे भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षाचं निश्चित देशात स्थापित होईल, अशा प्रकारची परिस्थिती निश्चित आहे. हा माझा या ठिकाणी सांगण्याचा हेतू आहे. सांगा अजून काय असेल तर तुमचं माझं निवेदन मी पूर्ण केलेलं आहे. एक एक प्रश्न आपण घेऊ काय असतील.